नमः शिवाय.
हाय, कशा आहात? एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आता बऱ्याच जणींनी ओळखलं असेल की हा हरतालिकेचा व्हिडिओ आहे. तर हाच तो व्हिडिओ आहे ज्याच्या छोट्या छोट्या क्लिप वापरून मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, जो माझ्यासोबत तुम्हालासुद्धा अतिशय आवडला. आणि हो, मला ना खरंच इतकी काही एनर्जी नव्हती, पण तरीसुद्धा मला उठायचं होतं लवकर या व्रतासाठी, पूजा लवकर करायची होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक माझं स्वार्थी रिझन सांगू, हा जो काही ब्लाऊज आहे ना, हा आपल्या एकट्याला घालताच नाही येत, त्याच्यासाठी आपल्याला हेल्प ही नवऱ्याची घ्यावीच लागते. तर आता रिलेट करू शकता तुम्ही की का बरं मी इतक्या लवकर साडी नेसली आहे. सकाळी 6 वाजताच आंघोळ करून मी अशी 6:30पर्यंत रेडी झाले. आणि आज माझ्यासोबत आहोंनासुद्धा ब्रेकफास्टमध्ये साबुदाणा खिचडीच होती, त्यामुळं काही स्वयंपाकाचं टेन्शन नाही. आज मॉर्निंग वॉकलाही नाही गेलो आम्ही.
अनंताय नमो.
हरतालिकेचं व्रत कसं करायचं या पुस्तकामध्ये जसं सांगितलंय की आजच्या दिवशी नवीन वस्त्र परिधान करा, पण त्यामध्ये व्हाईट वगैरे तुम्ही नेसू शकता साडी असं सांगितलं होतं. माझ्याकडे व्हाईट नवीनमध्ये नव्हती, पण ही कॉटनची साडी जी तुम्ही पाहिली अगोदर, मी अजूनही नेसले नव्हते, नवीनच होती ही. म्हटलं चला आज हरतालिकेच्या दिवशी आपण ही नेसूया. आणि छान अशा बँगल्स घातल्या आहेत. हे कोल्हापूरमधून आणलेलं एक नेकलेस आहे, जे अतिशय स्वस्त, म्हणजे लिटरली तुम्ही बिलीव्ह नाही करणार, 50 रुपयेमध्ये मला ते मिळालेलं आहे. कारण त्याचा ना काय बोलतात त्याला, क्लिअरन्स सुरू होता, स्टॉक क्लिअरन्स, आणि म्हणूनच तो इतक्या स्वस्त मला मिळाला. मग मी याच्यासोबत अजून एक आणला आणि अजून 2-3 असे एक 4-5 घेतले. आता स्वस्त मिळतं आहे म्हटल्यावर आपण सोडू का हो. आणि लकीली कधी नव्हे ते, मी कधीच कोल्हापूरमध्ये दागिने घ्यायला जात नाही बरं का. आणि असंच दर्शन घेऊन येत होतो त्या गल्लीबोळातून आणि बाहेर असा स्टॉल लावलेला होता आणि क्वालिटी खरंच छान आहे हो. 50 रुपयेमध्ये एवढी सुंदर क्वालिटी, जरासंसुद्धा फेड वगैरे झालेलं नाही आहे.
कृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो.
आहोंनी चहा बनवला, मी त्यांच्यासाठी साबुदाणा खिचडी बनवली. दोघांनी मिळून असा ब्रेकफास्ट केला. मी नाही खाल्लं, मी फक्त चहा पिली आहे. आणि आहो ऑफिसला गेल्यानंतर लगेचच देवपूजा करायला घेते आहे. म्हटलं देवपूजा छान सागरसंगीत करून घ्यावी, तोपर्यंत पुन्हा प्रितीश क्लासला जाण्याची वेळ होते, मग त्याच्यासाठी पुन्हा साबुदाणा खिचडी. म्हणजे लिटरली आज 3 वेळा माझ्या घरी साबुदाणा खिचडी बनली बरं का. खरंच पूर्वजांनी किती विचार करून हे सारे सण बनवलेत ना. इतकं छान वातावरण असतं घरातलं, खूप पॉझिटिव्हिटी आलेली असते. बघा ना, कुठल्या कुठे निघून गेलाय माझा थकवा. म्हणजे ना लिटरली एवढी एनर्जी आली कुठून याचाच मी विचार करत होते. म्हणजे ही अशी कॉटनची साडी, आवडीचं ब्लाऊज, छानशी मी तयार झाली आणि चक्क स्वयंपाक करते. आणि हे बघा, मी मुद्दाम अशा बँगल्स दाखवते ना तुम्हाला की किचनमध्ये काम करताना अशा ना मी फ्लॉन्ट करते माझ्या बांगड्या की त्या दिसाव्या म्हणून कॅमेऱ्याच्या समोर.
आज मी चक्क पहाटे 5 वाजता उठले, तरीसुद्धा मी 10 वाजेपर्यंत कामामध्येच आहे. त्यामध्ये हां, देवपूजा झाली आणि या दोघांच्यासाठीचा ब्रेकफास्ट झाला. मग 10 नंतर मी हरतालिका पूजा करायला घेतली. लिटरली 2 तास लागले मला. म्हणजे मलाच कळत नव्हतं की माझा स्पीड स्लो आहे की या साऱ्या शूटिंगमुळे वेळ होतोय. आणि तसं आहे बरं का, आम्हा व्लॉगर लोकांना तुमच्यापेक्षा थोडा वेळ जास्तच लागतो, कारण कॅमेरा इकडून ॲडजस्ट करा, कॅमेरा तिकडून ॲडजस्ट करा, फ्रेम ओके आहे का, रेकॉर्ड होतं आहे का, हे सारं बघत बघत सगळं करत राहायचं. कोणी शूटिंगला असेल तरी बरं, पण तरी आता ना कोणाला शूट करायला लावण्यापेक्षा ते सरळ ट्रायपॉडला लावणं जास्त बेटर वाटतं. आणि साऱ्या यूट्यूबर हे रिलेट करू शकतात की आपल्याला वेळ खूप जास्त लागतो इतरांपेक्षा. माझी मेड 12:30 नंतर येते, तर आता तिची वाट कुठे बघत बसणार, म्हणून मी हे असं घर क्लीन करून घेतलं. पहिल्यांदा झाडू मारून घेतला आणि त्यानंतर जिथे मी आता पूजा मांडणार आहे तिथे पुसून घेतलं. आणि हा जो काही टिपॉय आहे, आता तुम्हाला कळालंच असेल की या टिपॉयवरती मी पूजा मांडणार आहे. इतका हेवी आहे ना की काय सांगू मी. जेव्हा हा बनवून आला होता ना नवीन नवीन, तेव्हाच मी आहोंना म्हणत होते की हा रिटर्न देऊन टाका, मला नाही आवडलेला, केवढा हेवी आहे हा. पण म्हटलं जाऊ दे, आपण ना आवडीनं हा जो काही स्टोन आहे तो मागवून घेतला होता, म्हणजेच इम्पोर्ट करून घेतला चायनावरून. त्याचाच डायनिंग बनवला आणि त्याचाच एक छोटा टिपॉय बनवला, पण तो खूप हेवी झालेला आहे आणि सागवानमध्ये आहे. जरी या टेबलाचं पॉलिश गेलं असलं तरीसुद्धा पुन्हा आपण त्याला पॉलिश करू शकतो. हीच खासियत असते त्या सागवानाची, म्हणजेच टीकवूडची. आणि याचं जे काही मार्बल आहे ना ते ओनेक्स आहे, जे बऱ्यापैकी महाग असतं आणि ट्रान्सपरंट असतं. म्हणजे याच्या खाली जर का तुम्ही लाईट लावली ना तर ती आरपार येऊ शकते, अशी वाली. मस्त ना. तर चला, अशा पद्धतीने मी इथे पूजा मांडणार आहे मंदिराच्या बरोबर समोर. म्हणजे नंतर कविता आली तर ती तिचं ती सगळं काम म्हणजे फरशी झाडणं पुसणं व्यवस्थित करू शकते, पूजेला काहीही धक्का लागणार नाही.
करालवदनाय कालसंहारकारिणे।
मस्त अशी आपल्या आवडीची देवाची गाणी लावून ही जी काही सागर संगीत पूजा आहे ही करण्यामध्ये एक वेगळंच समाधान मिळतं ना. खूप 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 भारी वाटत होतं मला हे सारं करताना. आणि हो, मी जो काही पाट आत्ता तुम्हाला दाखवला ना, तो पाट उरलेल्या म्हणजेच फर्निचर करताना जे काही प्लाय उरलं होतं, लॅमिनेट उरलं होतं, त्याच्यापासून बनवलेला आहे आणि म्हणूनच तो तसा आहे. प्रॉपर असा पाठांचा शेप नाही आहे, कारण माझ्या घरी जे कामगार होते ते मुसलमान होते, त्यांना ॲक्च्युली आपला पाट कसा असतो हेच माहिती नव्हतं, त्यामुळे त्यांनी तो तसा बॉक्स टाईप बनवून दिला आहे.
झालं? पूजा झाली?
पण तरीसुद्धा आवडतो मला.
ओके. नाही ना, एवढे लवकर उठली तरी पण सुरूच आहे अजून.
मी जे काही लावापासून बनलेलं ब्रेसलेट वापरतीये, जे 7 चक्राजवाला आहे, त्याचा खरा बेनिफिट असा आहे की स्पिरिच्युअल ग्रोथ होते. आणि खरंच व्हायला लागली का हो माझी ग्रोथ? बघा ना, मी कधीच अशा पद्धतीनं उंबऱ्याला हळदीचं लेपन केलेलं नाही आहे. पण का माहिती का, मला आज ना खूप इच्छा झाली की आपल्याकडे गंगाजल आहे, आपल्याकडे गोमूत्र आहे, आपल्याकडं प्युअर हळद आहे आणि लिटरली ईशा फाउंडेशन कोईमतूरवरून आणलेली प्युअर हळद आहे, जी गौरीनं मला दिलेली आहे. इतका सुंदर असा स्मेल आहे, सुगंध आहे ना त्याला. आणि आलं मनात तर म्हटलं चला करूया आपण. आणि छान वाटलं मला हे सारं करताना. आणि आता असं वाटतं की प्रत्येक फेस्टिवलला तरी ॲटलिस्ट आपण एवढ्या सुंदर घराच्या, एवढ्या सुंदर या उंबऱ्याला हे असं हळदीचं लेपन करायलाच हवं. तसं तर याला सायंटिफिक रिझनसुद्धा आहे, हो की नाही? तर मी काय केलं होतं, कालच माझ्या या उंबऱ्यावरती चांदीची पावलं आहेत दोन्ही बाजूला, जी मी गाडगीळांच्यामधून आणलेली आहेत. तर त्यांना ना भैया पावडरने स्वच्छ क्लीन करून ठेवलं होतं, अगदी चकाचक झाली होती ती, पांढरी शुभ्र. आणि आज अशा पद्धतीनं हळदीचं लेपन करून, रांगोळी काढून, हळदी कुंकू वाहून, नमस्कार करून उंबरापूजन करून घेतलं. मी अशी ही रेडीमेड रांगोळी ठेवली आहे आणि त्याच्यापुढे फक्त हरतालिका प्रसन्न लिहिले. आणि इथे मार्क्स कट बरं का माझे, कंप्लीट कट. एवढं काही शाळेत मार्क्स पाडून आउट ऑफ आउट मराठीला काही उपयोग नाही आहे. इथे माझी मात्रा चुकलेली आहे. ठीक आहे, जाऊ द्या, सोडा. मी त्याला सरळ नाही करत बसलेले, कारण मला खरंच खूप काम अजून माझं पेंडिंग होतं. टिपॉयवरती जो काही मी हा लाल कलरचा तुम्हाला कपडा अंतरलेला दिसतोय, ती शॉल आहे, काश्मीरी शॉल. 2018मध्ये मी जेव्हा काश्मीरला गेले होते ना, तेव्हा घेऊन आले आणि आणल्यापासून ही शॉल मी नेहमी बाप्पासाठी वापरते, इतर कोणत्याही कारणासाठी नाही वापरत. हां, एकदा फक्त घेतली होती रील बनवण्यासाठी म्हणून, पण मी ही जनरली माझ्यासाठी नाही यूज करत, ही देवासाठी म्हणूनच ठेवलेली आहे. त्याच्यावरती आता मी पाट मांडणार आणि पाठावरती पुन्हा लाल कलरचा कपडा जो ईशा फाउंडेशनमधूनच गौरीनं आणलेला आहे आणि त्याच्यावरती एक छान असा मंत्रसुद्धा लिहिलेला आहे. भारी ना, मला सुचलं, म्हटलं चला हा कपडा आपण वापरूया ताट वगैरे वापरण्यापेक्षा, आणि जरी हा वाळून भरला तरी धुता येईल आपल्याला. आणि खरंच हा वाळून जरासा सुद्धा राड झालेला नाही, खराब झालेला नाही. आणि वाळू मुळातच अशी ओलीवाली होती, तिला पुन्हा मला धुवून वगैरे घ्यायची गरज नाही लागली. तर 2 समया सुरुवातीला लावून घेतल्या. देवाजवळ दिवा तर ऑलरेडी लावलेला आहे, कारण मी देवपूजा करून घेतलेली होती. पुस्तकामध्ये मी बघितलं पुन्हा एकदा की व्रत कसं कसं करायचं असतं, म्हणजे पूजा कशी मांडायची असते, आणि मग मी मांडायला घेतली. अगदी काटेकोरपणाने नाही, पण मला जशी सुचत गेली किंवा आठवत गेलं त्या पुस्तकामध्ये जे काही वाचले मी त्या त्या पद्धतीनं ही मी माझी आजची पूजा मांडली आणि मला छान वाटलं हे सगळं करताना.
नमः करालवदनाय कालसङ्घ।
तुम्हाला माहितीच असेल की याच्या पाठीमागं काय कथा आहे. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीनं शंकरांना विचारलं की महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं हो, ज्यामध्ये श्रम थोडे आणि फळ मात्र पुष्कळ मिळेल, असं एखादं व्रत असेल तर नक्की मला सांगा. मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडेल हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ आणि देवात विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे सगळ्यात श्रेष्ठ. बघा असं आहे एकंदरीत. आणि फक्त आणि फक्त हेच व्रत मी करते हं, अगदी मनोभावे.
नमः गौराङ्ग अर्धा।
अरे यार, मी जे काही खातीये ते माझ्या दंडातच जाऊन बसते बहुतेक. इथे एडिट करताना केवढी दंडाधिकारी दिसते राव मी. काल शेअर केलेला व्हिडिओ जर का तुम्ही पाहिला असेल तर त्यामध्ये मी बोलले होते की हरतालिका माझ्यासाठी का इतकी महत्त्वाची आहे हे मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करते.
ॐ शान्तिः शान्तिः।
मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये तसं मी शेअर केलं होतं थोडंफार, पण तुम्हाला डिटेलमध्ये सांगायची मला खूप इच्छा आहे. काय झालं होतं माहिती आहे, 2006 साली म्हणजेच माझी जेव्हा PG चालू होती आणि मी कोल्हापूरला हॉस्टेलला होते तेव्हा पहिल्यांदा मी हे व्रत केलं होतं. आणि ते करण्यापाठीमागं रिझन होत्या माझ्या मैत्रिणी. अरे यार, सगळ्याच करत होत्या. मग असं झालं की चला आपण पण करूया यांच्यासोबत. पण मी ना असं ना त्यांच्यासारखं कडक करणार नव्हते हं, पण मला करावं लागलं, भाग पाडलं मला त्या सगळ्यांनी की मी बिना पाण्याचं हे व्रत केलं. मग मी काय ठरवलं की रात्री झोपल्या नाही ह्या साऱ्या की आपण उठायचं आणि काहीतरी खायचं. पण कुठलं काय आणि कुठलं काय, कोणी झोपलंच नाही, कारण कोणाला झोपच येत नव्हती उपाशी पोटी. या रूममधून त्या रूममध्ये, त्या रूममधून या रूममध्ये, हेच सुरू होतं आमचं रात्रभर.
जर का तुम्हीही असे स्लीवलेस ब्लाऊज शोधत असाल चांगल्या क्वालिटीचे आणि रिझनेबल रेटमध्ये, तुम्हाला माहिती आहे जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत की मागे पण मी 3 स्लीवलेस ब्लाऊज चक्क 1600-1700 रुपये घालून 3 ऑर्डर केले होते, म्हणजे 1700 रुपयाचे 3 काहीतरी ते होते. पण त्यांची क्वालिटी आणि त्यांचं फिटिंग हे वेगळं आहे, खूप वेगळं आहे, खूप म्हणजे जमीन आसमानाचा फरक आहे. ऑरेलिया नावाचं एक इन्स्टा पेज आहे, त्यावरून त्यांची वेबसाईट पण आहे, त्यावरून मी ते ऑर्डर केले होते. पण नका ऑर्डर करू तसे ब्लाऊज जे मी हवा तर दाखवेन मी तुम्हाला थोड्या वेळाने. आता मी चेंज करणार आहे म्हणून म्हटलं एकदा बोलावं तुमच्याशी. तसं तर असं ठरलं होतं की दिवसभर साडी ठेवायची, पण काही हरकत नाही, कॉटन आहे, बसतीये छान.
काय करू, ठेवू की काढू कळत नाहीये. हां, पण फिटिंग मात्र तुम्ही ब्लाऊजचं पाहिलं, जबरदस्त आहे. यामध्ये साईजसुद्धा अवेलेबल आहेत आणि तुम्ही हव्या त्या साईजनं तो आपापल्या जशी आपली साईज आहे त्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर करू शकता आणि खरंच क्वालिटी छान आली आहे. हाय, संध्याकाळचे 6:30 होऊन गेले आहेत आणि एका मैत्रिणीसोबत बोलत होते मी, खूप वेळ बोलत होते. बोलत बोलत काही कामही केली. आपण बायकांना फक्त फोनवर बोलत नाही आणि टाइमपास करत नाही, हो की नाही? रिलेट करू शकतात सगळ्याच की जर का आपल्याला निवांत बोलायचं असेल, आईशी बोलायचं असेल, बहिणीशी बोलायचं असेल, मैत्रिणीशी बोलायचं असेल, तर आपण सगळी कामं करत करत बोलतो. तर तसंच मी माझ्या एका मैत्रिणीशी बोलत होते. तर बोलता बोलताच शेवग्याच्या शेंगा शिजवून ठेवल्या, पाटीमध्ये मेथीची भाजी पाण्यामध्ये नितळायला ठेवली आहे. आणि जस्ट आत्ताच एक कॉमेंट पाहिली की त्यामध्ये असंही तिने सांगितलं मला की मीठही टाकायचं. तर मी लगेच आता मीठही टाकून घेणार आहे. आणि हो, मी सगळं काही व्हिडिओमध्ये दाखवत नाही, मी थोडा थोडा पार्ट दाखवते. पण मी तू सांगितल्याप्रमाणे म्हणजे आत्ता जी काही कॉमेंट आहे, नितळून नितळून भाजी घेत असते मी. आणि हो, हरतालिकेचा उपवास मला माहिती आहे दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो, पण मी आजच सोडणार आहे. आणि त्याचा रिझनही बऱ्याच जणींना माहिती आहे की सध्या माझ्याकडे बऱ्यापैकी माझ्या शरीरामध्ये विकनेस आहे आणि मला तो वाढवायचा नाही आहे. उद्या गणपतीची तयारी करण्यासाठी फुल एनर्जेटिक असायला हवं आहे, म्हणून मी आजच सोडणार आहे उपवास. आणि चपाती किंवा पुरणपोळी असलं काही न खाता भाकरीने मी उपवास सोडणार आहे. हो, कारण रात्रीच्या वेळेला मी चपाती खात नाही आणि मी ज्या काही ॲलोपॅथीच्या हार्मोनच्या टॅबलेट घेते त्यामुळे गॅस वगैरे होण्याचा प्रमाण माझ्यामध्ये म्हणजे पोटामध्ये ना अनइझीनेसपणा आहे, त्यामुळे मी अवॉइड करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं असते आपली हेल्थ. देव सगळं काही ॲक्सेप्ट करत असतो आणि माझं सगळं हे असं फ्लेक्झिबलच असतं. मी काटेकोरपणाने देवाचं नाही करत, ते आता तुम्हाला कळेलच येणाऱ्या काही व्हिडिओजमधून.
चला, बॅक टू the story. मध्येच हे सारं काही मला शेअर करावं लागलं कारण हे मी बोलले होते, शूट करून ठेवलं होतं. म्हटलं असं नको करायला की स्टोरी आपण पुढे सांगू. तर अशा पद्धतीनं त्यांच्यासोबत म्हणजेच मैत्रिणीच्या सोबत मी अगदी कडक हे व्रत केलं हां. आणि हे मैत्रिणीसोबतच म्हणजेच आपल्या सख्यांसोबतच हे व्रत करायचं असतं याची मला जराही कल्पना नव्हती. हे मला अजूनपर्यंत माहिती नव्हतं. आत्ता आत्ता रिसेंटली मला माहिती झालं आहे की हे हरतालिकाचं व्रत एका मैत्रिणीनं दुसऱ्या मैत्रिणीसाठी किंवा मैत्रिणीसाठी नाही, मैत्रिणीसोबत केलेलं व्रत होतं. आणि चक्क माझ्या बाबतीत ते घडलंय. आणि बघा हां, ही सगळी देवाचीच इच्छा असेल कदाचित. 2006ची ही गोष्ट. दुसऱ्या दिवशी उपवास सोडायला मेस कुठे चालू आहे आमची, मेस बंद, मग खायचं काय, बाप रे, एवढं टेन्शन आलं. मग माझी रूममेट, तिचा एक मित्र, त्यानं त्याच्या मेसला आम्हाला घेऊन गेला आणि काय जेवण मिळालं माहिती आहे आम्हाला, एवढं टेस्टी, एवढं टेस्टी, आ हा हा, मी आजपर्यंत ते जेवण विसरले नाही. एवढा टेस्टी मोदक, पुरणपोळीचा स्वयंपाक, त्याच्यासोबत खूप साऱ्या भाज्या, जे आम्हाला चुकूनही आमच्या मेसमध्ये मिळालं नसतं, कारण त्यांची मेस थोडी महागडीही होती, भारीवाली होती. आणि तुम्हाला माहिती आहे की असंच असतं, जसा रेट असतो तसंच जेवण मिळतं, हो की नाही?
तर अशा पद्धतीनं मी तो उपवास सोडला आणि 2007ला तर हरतालिका प्रसन्न झाली. ज्याच्यासाठी मी हे व्रत केलं होतं तोच माझा नवरा बनला. अगदी म्हणजेच मी ज्या वर्षी ही हरतालिका केली त्याच्या नेक्स्ट इयरला जी हरतालिका आली त्यावेळेला मी ऑलरेडी माझ्या नवऱ्यासोबत म्हणजे प्रवीणसोबत होते, म्हणजे जो मला हवा होता त्याच्यासोबत होते. म्हणजेच हरतालिका खरंच प्रसन्न आहे की नाही माझ्यावर, झाली आहे की नाही? तर कुमारी मुलींनो, जर का तुम्हाला करायचं असेल तर नक्की तुम्ही मनापासून श्रद्धेनं हे व्रत करा आणि मी अशी प्रे करेन की तुम्हालाही तुमच्या मनातला वर नक्कीच मिळू द्या. तेव्हापासून मी हे व्रत करते. प्रितीश लहान होता तेव्हा काही वर्ष केलंही नाही. अगदी म्हणजे कडक करणं तर नाहीच नाही, फराळ करते मी आणि काही जणी फक्त फळं खाऊन करतात, मी मात्र फराळ करते व्यवस्थित. आणि कधीही मी सकाळी सोडते तर कधी जेव्हा अशी परिस्थिती असते की जसं यावर्षीची कंडिशन आहे की ऑलरेडी खूप सारा विकनेस आहे म्हणून मग मी आदल्या दिवशीच सोडते. तर शेवग्याची आमटी, मस्त मेथीची भाजी, भाकरी, भात हे सारं मी बनवलेलं आहे. आणि हा जो काही भात आहे, आता मला शिळ्या भाताला फोडणी दिलेली आवडायला लागली हे मी बोलल्यापासून हा भात जरा जास्तच उरायला लागला राव, म्हणजे लिटरली सलग 2 दिवस उरत राहिला. मग त्याच भाताला मी इथं फोडणी देते आणि सगळेजण थोडा थोडा मिळून खाल्ला की काही नाही, संपून जातो तो. आता मात्र उद्यापासून काळजी घेणार आहे की भात खूप कमी लावणार मी. आमच्याकडे ना लिटरली हे दोघं आहेत ना खूप कमी भात खातात. मला मात्र थोडासा का होईना जेवणामध्ये लागतो. खरं तर रात्रीच्या जेवणात खायचा नसतो पण आमच्याकडे असतो. वरण भात, भाकरी, पालेभाजी, सात्विक फूड असतं हे. आणि मला आज एक कॉमेंट होती की तू खूप हेल्दी खाते वगैरे. अरे तसं नाही आहे, जे काही मल्टीग्रेन आहे, मल्टीग्रेन म्हणजे काय, मल्टीग्रेनची भाकरी वगैरे नसतेच माझ्याकडे. जे काही बाकीचे जे सीड्स आहेत ते लाडूमध्ये वगैरे असतात टाकलेले आणि ते सकाळीच मिळून खातो आम्ही, ते सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये असतं. असं काही नाही आहे की या हेल्दी खाण्यामुळे माझे हार्मोन्स बिघडत आहेत, नाही, याच्या पाठीमागं वेगळे रिझन्स आहेत. आणि हा त्रास मला आत्ताचा नाही आहे, 2016पासूनचा माझा तो पिरियडचा त्रास आहे, हार्मोनचा त्रास आहे. आणि जेव्हापासून 2011ला मला थायरॉईड डिटेक्ट झाला आणि 16पासून हा त्रास चालू झाला. याचा अर्थ असा आहे का की हेल्दी खाण्यामुळं माझे हार्मोन्स बिघडत आहेत? नाही आहे बरं का. उलट हेल्दी लाईफस्टाईल असणं काही वाईट आहे का? ती चांगली गोष्ट आहे ना. तर स्वयंपाक झाल्या झाल्या लगेचच लोणी काढून घेतलं, ते कडवायला ठेवलं आणि लगेच बाकीची कामं करायला घेतली. अशा पद्धतीनं आजचा दिवस खूप छान आणि प्रसन्नदायक होता. I hope की तुम्हालाही असाच गेला असेल. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. Bye, love you all.